लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहतीमधील सेकंड फेज परिसरात जुन्या भांडणाची कुरापत काढून तिघा संशयितांनी एका तरुणावर धारदार कोयत्यानं वार केल्याची घटना शनिवारी सायंकाळी 6:45 वाजता घडली आहे. राम मनोहर पाटील असं जखमी तरुणाचं नाव आहे. त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेला आहे. तो 20 वर्षांचा आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. अशोकनगर येथील संशयित सचिन अहिरे आणि साथीदारांनी श्रमिकनगर येथे झालेल्या मागील भांडणाची कुरापत काढून राम पाटील आणि तरुणावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये धारदार कोयत्याचा वापर केल्याचंही बोललं जात आहे. हल्ल्यानंतर संशयितांनी घटनास्थळाहून पळ काढला. मात्र सातपूर पोलिसांनी सचिन अहिरेसह एका साथीदाराला ताब्यात घेतलेला आहे. एका फरार हल्लेखोराचा पोलीस शोध घेत आहेत. घटनास्थळी रक्ताचा अक्षरशः सडा पडलेला होता. जागरूक नागरिकांनी पाणी टाकून रस्ता स्वच्छ केला. त्यापूर्वी जखमी तरुणाला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. शुक्रवारी राम पाटील याने संशयित तिघांना मारहाण केली होती, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. तर त्रिदेव आणि खंडेराव मंदिराच्या मागे असलेल्या मोकळ्या मैदानावरील ग्रीन जिमवर स्थानिक गुंडांचा रात्री उशिरापर्यंत नेहमीच वावर असतो. त्याचा स्थानिक नागरिकांना त्रास होत असून गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी या गुंडांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. सातपूरला गुन्हेगारी घटनांमध्ये नित्यानं वाढ होत असल्यामुळे पोलिसांचा दबदबा कमी झाल्याचाही आरोप स्थानिक नागरिकांमधून केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.